माहितीनुसार अजून एक लांबोटी नावाचं गाव या नावा गावाचा दौरा केला पाहिलं तर खूप मोठं नुकसान झालेलं आहे म्हणजे शब्दामध्ये ते बोलण कठीण आहे नंतरच्या काळामध्ये मी आता पुढं विजापूर रोडला राष्ट्रीय महामार्ग आहे ते वांगी नंतर वगळ काय वडकबाळ वडकबाळला सुद्धा दौरा केला त्या ठिकाणी दौरा केल्यानंतर अशी परिस्थिती जाणवली की अत्यंत म्हणजे आज ते घरामध्ये झोपू शकत नाहीत लोक कारण सीना नदीचं मी साइडलाच त्या गाव आहे ते, ते वर्गबाळ त्या गावाची पाहणी केल्यानंतर इतके त्याची म्हणजे ओढून रडताना त्यांच्या घरात आज आत्ता अन्न नाही झोपायला जागा नाही म्हणजे शिक्षणासाठी जे मुलांची दप्तर आहेत जी पुस्तक आहेत ती सगळी भिजलेली आहेत आता त्यांना शिक्षणासाठी काय मिळणार हा राज्य सरकारला माझा प्रश्न आहे माननीय मुख्यमंत्री साहेबांनी या भागाचा दौरा केला उपमुख्यमंत्री साहेबांनी दौरा केला परंतु ज्यावेळेस एका शेतकऱ्यांनी मुख्यमंत्री साहेबांना प्रश्न विचारला तेव्हा मुख्यमंत्री साहेब त्यांना म्हणतात की शेतकऱ्यांना म्हणतात राजकारण करू नका मग शेतकऱ्यांनी या राज्यामध्ये प्रश्न विचारायचे नाही का शिवाजी महाराजांचं विचारचं राज्य आहे डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारचं राज्य आहे आम्ही प्रश्नच विचारायचे नाही शेतकऱ्यांचे प्रश्न विचारायचे नाही हे काय प्रकार चाललाय दुसरी गोष्ट त्यावेळेस त्यांनी जे ज दौरे केले या मुख्य उप मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेबांनी त्यावेळेस शिंदेसाहेबांचा स्वतःचा फोटोच लावला होता हे काय चाललाय प्रकार राजीनामा लावता लगेच माझं तर स्पष्ट मत आहे या आपले जे माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेबांनी जो दौरा केलाय तो पिकनिक दौरा आहे कारण अजूनपर्यंत शेतकऱ्याला काय मिळालं नाही ना शेतकऱ्यांना मिळालं पाहिजे होतं मी आता गावाची दौरे केलेत पाच हजार रुपयाची घोषणा केली एकाच्या खात्यावर पाच हजार रुपये आले नाही मुख्यमंत्री साहेब आम्ही आपल्यास विनंती करतोय राज्याचे मुख्यमंत्री आहात द्या ना पैसे त्यांना पाच हजार रुपये तर द्या तुम्ही जे जाहीर केलेत उलट माझी तर पुढे जाऊन मागणी आहे की काही लोकांचं गावाचं पुनर्वसन करणं ही मागणी आज ते दोन तीन गावांनी मागणी केली वांगी व वडकबाळ ह्या गावांनी मागणी केली मला सांगितलंय तिथे भेटल्यानंतर की आमचं पुनर्वसन करा आम्ही एक दिवस तिथं सिनेनगरच्या साईडला बाजूला राहणार मुख्यमंत्री साहेब पंजाबच्या धर्तीवर द्या ना पैसे पन्नास हजार रुपये फ्री दिलं पाहिजे ना आर्थिक राजधानी मुंबई आपलं महाराष्ट्र मोठं राज्य आहे आपलं सुधारलेलं राज्य आहे परंतु एवढे नुकसान झालेलं आहे सोलापूर जिल्हा असू दे किंवा धाराशिव असू दे किंवा परभणी असू दे परंतु तु काल तुम्ही पाहिलं असेल तर प्रत्येक टीवर दसरा दसरा मेळावे दिसत होते तुम्हाला लाखो रुपयांचा खर्च झालेला आहे दसरा मेळावर ते भगवानगड असू दे किंवा मुंबई मधील असेल तर काही जणांनी सांगितलं होतं की दसरा मेळावा कॅन्सल करून पूरग्रस्तांना मदत करा तर हे जे काल जे खर्च झाले काय वाटतं दसरा मेळावर मुळात कसं आहे ज्या प्रत्येक समाजाला आपल्या मागण्या मागण्याचा अधिकार आहे प्रत्येक समाजाला परंतु माझं असं मत आहे की प्रत्येक नेत्याने सामाजिक भान ठेवलं पाहिजे आज खाल खालच्या पातळीवर जर नेते पाहिले तर भरपूर लोकांनी स्वतःचे कार्यक्रम रद्द केलेले आहेत फक्त तुमच्या जिल्ह्यात पण फार मोठमोठी उदाहरणं आहेत अशी जे कार्यक्रम तुम्ही रद्द करून मदत के केली पाहिजे ना जी जमेल ती मदत केलीच पाहिजे अशी नाही प्रत्येक एखादा माणूस गरीब आहे परंतु ज्या सामाजिक संघटना संस्था यांनी पुढे यावं भरपूर आज जर पाहिलं तर मोठमोठे ऍक्टर आहेत महाराष्ट्र राज्यामध्ये त्यांनी सुद्धा मदत करावी मोठमोठे उद्योगपती महाराष्ट्र राज्यामध्ये त्यांनी सुद्धा मदत करावी का नाही मदत जाहीर कोणीच मदत जाहीर केली नाही मुख्यमंत्री साहेब आम्ही आपण विनंती करतो की आपण आवाहन करा की मोठमोठ्या मोड़ उद्योगपतींना मोठमोठ्या नेत्यांना की तुम्ही जाहीर करा ना मदत मोड़ कर काहीच अजूनपर्यंत मदत मिळाली नाही हे आमचं मत आहे आणि मदत मिळाली पाहिजे आणि कार्यक्रम करताना प्रत्येक नेत्यांनी सामाजिक भान जपलं पाहिजे कारण हे राज्य राहीचं राज्य शिवाजी महाराज संभाजीराजे फुलेश आंबेडकर आहिलाबाई होळकर यांच्या विचाराचं राज्य आहे आपण सामाजिक भान ठेवलंच पाहिजे प्रत्येकाने तुम्ही म्हणता ते की सामाजिक भान परंतु काही नेते जे आहेत ना काही भान ठेवत नाही तर त्यांची भाषा जी आहे वारंवार जीभ घसरल्यासारखी भाषा होत आहे कुठेतरी राजकारणाचा दर्जा घसरला आहे काय वाटतं तर मला गोपीचंद पडळकर असू दे किंवा लक्ष्मण हाके असू गोपीचंद पडळकर नाव घेतल्यानंतर आणि लक्ष्मण हाके नाव घेतल्यानंतर हे आर एस एसचे चे पाळलेले टिंबटिंब आहेत तर मला वाईट बोलताय तर परंतु बोलणार नाही आर एस एस चे ती हस्तगीत आर एस एस ची काय भाषा आहे भाजप आमदार गोपीचंद पडळकर हे सांगली जिल्ह्यातून येतात सांगली जिल्ह्याला फार मोठा वारस आहे मी सांगली जिल्ह्याचा आहे मी आटपाडी तालुक्याचं आहे ते आटपाडी तालुक्याचे आहेत कोणती एका आमदारकीसाठी एका मंत्रीपदासाठी खालच्या इतर समाजावर भाषा भाषा करणे चुकीचं चुकीचं मोठमोठ्या नेत्यांबद्दल चुकीचं बोलणे हे हे भारतीय जनता पार्टीच्या आर एस ही संस्कृती आहे हे स्पष्टपणे दिसून येते मुळात गोपीचंद पळकरांना मी सांगतो बाबासाहेब म्हणतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात जो समाज आपला इतिहास विसरतो तो समाज इतिहास निर्माण करू शकत नाही का नाही धनगर समाजाला तुम्ही पेशव्यांची हडपसरमध्ये पेशव्यांविरुद्ध होळकरांची लढा आली हे का नाही सांगत धनगर समाजाला खरा इथंच का लपवता कोणी त्रास दिला तुम्ही का लढाई सांगत नाही का लढाई लपवून ठेवताय तुम्ही हडपसरची लढाई सांगा आणि हिंमत असेल ना आज विचार कर धनगर समाजाचे किती वेळा आंदोलन झालंय की शणव नाव बनवून होळकर वाडा करा यासाठी काय करणार पडळकर पडळकरांना समाजाचं काय नाही मला मंत्री करा मला आमदार करा या त्यासाठी मी काही करतो मी तुमचं आयुष्यभर गुलाम राहतो आणि गुलामीच त्यांचं काम चाललंय आणि लक्ष्मण हाके राहिला लक्ष्मण हाकेचा विषय लक्ष्मण आके मला सुरुवातीला वाटले होते की ओबी समाज काम करतात चांगलं परंतु त्यांची जी वाल्मिकी त्यांनी बाजू घेतली नंतरच्या काळामध्ये त्यांनी जे आमच्याकडे अकरा मुलं आहे जे स्टेटमेंट केलं हे मनुस्मृतीचं स्टेटमेंट आहे त्यांच्या पोटामध्ये मनुवाद आणि तोंडा तोंडामध्ये फुलेश आंबेडकरवादी यांना त्यांना कोणताच विचार पटत नाही असं माझं मत आहे आज त्यांना जी सभा होणार आहे बीडमध्ये छगन भुजबळ साहेब म्हणजे नाकारलं ना त्यांनी अहो हाके सुधरा आता तरी आणि तोंडावर काहीतरी नियंत्रण ठेवा तुम्हाला खरंच ओबीसी समाजाला जागृत करायचं असेल तर तोंडावर तुम्ही नियंत्रण ठेवा तोंडाची चिचवणी करून भाषा बंद करा तर तुम्ही ओबीसी समाजाला पुढे नेऊ शकता हे पहिले ध्यानात ठेवलं पाहिजे बाबासाहेबांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता लक्ष्मण हाके तुम्ही मागणी करा ना पंकज आणि भुजबळ साहेबांना मागणी करा ना की ओबीसी आरक्षणाला धक्का लागलाय ना मग तुम्ही म्हणता ना तर मागणी करा ना तुमच्या नेत्यांना बाहेर काढा ना मंत्रिमंडळातून बाबासाहेबांचा राजीनामा दिला होता त्यामुळे ही सगळी म्हणजे अक्षरशः म्हणजे ते वेडाचा प्रकार आहे अक्षरशः लोकांचा त्यांना काही घेणार नाही समाजाचं सा। लक्ष्मण हाके तर मी तर म्हणतो कलंक कलंक बहुजन समाजाला लागलेला ते माझं स्पष्ट मध्ये राजकारण सुरू आहे का समाजाच्या नावाने किंवा नावाने नक्कीच ना गोपीचंद पळकर आणि लक्ष्मण हाके तर राजकारणच करतात ना फुलेशाव आंबेडकरांचं नाव घेतात ना तर त्यांनी पहिला क्रांतीसुरी ज्योतिराव फुलेंचा सावित्रीबाईंचा माता रमाईंचा डॉक्टर बाबासाहेबांचा मा जिजाऊंचा हल्या होळकरांचा अभ्यास केला का याच पेशव्याच्या विचाराच्या विरुद्ध ते लढलेले आहेत याच लोकांनी या महामानवांना त्रास दिलेला आहे आणि ज्या ज्यांनी त्रास दिला ना त्याच विचाराच्या लोकांबरोबर आज पडळकर हाके फिरतात अरे तुम्ही कुणाबरोबर फिरताय कुणाबरोबर कुणाची संस्कृती मजबूत करताय कुणाचा विचार मजबूत करताय हा कुठलं आम्हाला या देशामध्ये भारतामध्ये शिवाजी महाराज संभाजीराजे फुले शाह आंबेडकर आयलाबाई होळकर यांचा विचार मजबूत करायचा आहे आणि प्रत्येकाला न्याय द्यायचा आहे बहुजन समाजाला न्याय द्यायचा आहे परंतु यांना काय करायचंय मला आमदारकी मिळाली पाहिजे आणि मला खासदारकी मिळाली पाहिजे पडळकर आणि हाके बघा हाके येणाऱ्या काळामध्ये का हाके काय करतोय बघा हाकेला राजकारण करायचंय हाके शंभर टक्के कुठेतरी आमदारकीला उभा राहणार नाही तर कुठेतरी आमदारकी मिळवणार खासदारकी मिळवणार आणि शांत बसणार काही त्यांनी नाही ह्या माझा प्रश्न आहे पडळकरला आणि हाकेला कि या दोघांना मी सांगतो हे इतिहास का नाही सांगत की आ ओबीसी समाजाला आरक्षण न देण्यासाठी या भारतीय जनता पार्टीने कमंडल यात्रा काढली होती काय नाही सांगत समाजाला तुम्ही समाजाला ओरडून सांगा ना या भारतीय जनता पार्टीने कमंडल यात्रा काढली पाहिजे यांना विरोध करा यांना मतदान मारू नका पडळकर बोललो त्यांना मतदान मारू नका परत म्हणतात आता परत जाऊन भारतीय जनता पार्टीचे आमदार झाले हेच हाके हाके आणि पडळकर हे दोघं एका माळ्याचे मणी आहेत शेवटचा प्रश्न काल राष्ट्रीय संघाला वर्ष पूर्ण झालेली आहे तर काल तुम्ही पाहिलं असेल नितेश राणे असतील किंवा सोलापूरचे पालकमंत्री असतील जयकुमार गोरे असतील किंवा इतर जे कोण जे आमदार आहेत किंवा मंत्रिमंडळ आहेत ते आर एस संघाच्या गणवेशात परिधान करून संचालन करताना पाहिलं असेल तुम्ही मुळात आर एस एसचा विचार हिंदुत्ववादी विचार आहे आणि संविधान निर्माता महामार्ग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदुत्व विचारधारा ही देशाला धोका आहे असं बाबासाहेब आंबेडकरांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे जर हे लोक बाबासाहेबांची विचारणे चालतात ही जी लोक जाणारी मंडळी का आर एस एसच्या विचार त्यांनी चालतात हे माझं स्पष्ट मते यांना फुलेश आंबेडकर यांचा विचार मान्य आहे का हे जे लोक गेलेत ना आज आर एस च्या कार्यालयामध्ये त्यांना मान्य आहे का त्यांना गोळवळकर आणि हेडगेवार यांचाच विचार मान्य आहे आणि गोळवळकर यांचं लिखाण जर पाहिलं आपल्या महामानवांबद्दल यांनी वाचलंय का यांनी वाचावं ते लिखाण काय लिहिले गोळगेकरांनी आपल्या महामनबद्दल अतिशय चुकीचं लिखाण केलेलं आहे कधी निषेध केला अहो यांना समाज काय घेऊन है नाही है। फक्त यांना आमच्या कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणती कारवाई झाली नाही पाहिजे ना आमदारा ना ना आम्ही तुमचे गुलाम राहतो पण आम्हाला पद द्या ही यांची जाणाऱ्यांची संस्कृती आहे हे माझं स्पष्ट मते